marathi vyakaran prashna पहिला, आपण अनिष्ट गोष्टी टाळाव्यात या वाक्याचे अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य कोणते होईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, आपण अनिष्ट गोष्टी स्वीकारू नयेत या वाक्यात मूळ वाक्याचा अर्थ कायम आहे. प्रश्न दुसरा, पूजाचा मराठीचा धडा वाचून झाला या वाक्याचा प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, समापन कर्मणी प्रयोग. वाचून झाला या क्रियापदावरून क्रियेच्या समाप्तीचा अर्थ सूचित होतो. प्रश्न तिसरा, सुखद हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, उपपद किंवा कृदंत तत्पुरुष समास. या सामासिक शब्दातील द हे पद कृदंत आहे. प्रश्न चौथा, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नांदी. प्रश्न पाचवा, भूगोल हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, तत्सम शब्द. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.